महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसावर महाराष्ट्राचा हक्क असून पाणी वाटपात ज्या पाण्याचा हिशोब धरला जात नाही ते अडवून पश्चिम भागातील पाणी येवला वैजापूरकडे वळवणार असून उपलब्ध पाण्यातून योग्य प्रकारे आवर्तनाचं नियोजन करण्यात यावं, असं प्रतिपादन पालकमंत्री छगन भुजबळ यांनी कोपरगाव इथं केलं. कोपरगाव येथील कृष्णाई मंगल कार्यालयात गोदावरी तट कालवा सल्लागार समितीची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस आमदार आशुतोष काळे, काळे सहकारी साखर कारखान्याचे सुधाकर रोहम, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, पदमकांत कुंदळे, अधीक्षक अभियंता अलका अहिरराव, कार्यकारी अभियंता सागर शिंदे, तहसीलदार योगेश चंद्रे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवाजी जगताप, नगर परिषद मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
त्याबद्दल आपण लोकांना वॉच केलं. तिथे नाही म्हणायचं नाही, काही जेवढं येईल शक्ती तेवढी तिथे लावली, त्याप्रमाणे ते कामाला लागले. करोना दुसरा खर्च कुठे केला आपण? पोलीस. कारण त्यांच्या खालोखाल रस्त्यावर कोण होते? पोलीस. लॉकडाऊन करण्यासाठी, तपासण्यासाठी, हे करण्यासाठी, ते कर. पोलिसांचा बिचारा काही असलं तरी पोलीस लागतातच. केरोसिन कमी पडलं, लाईन वाढली तर पोलीसच पाहिजे, पुन्हा पोलीसच पाहिजे, मंत्री आले पोलीस पाहिजे, काय ते कमी पडलं, काही आंदोलन झालं, काय झालं, पोलीस आहे. आणि हे तर मोठं महामारीचं संकट. पोलीस बिचारे, त्यातले शेकडो पोलीस हे करोनामध्ये मृत्युमुखी पडले. आपल्याला विसरता येणार नाही, सामान्य माणसं जशी मृत्युमुखी पडली तशी ह्या करोनामध्ये काम करणारे डॉक्टर्स.
वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, Nashik.